जेजुरी नजीक इंडियन सिमलेस कंपनी शेजारी भीषण अपघात. अपघातामध्ये आठ जणांचा जागीच मृत्यू. भरधाव स्विफ्टची टेम्पोला धडक बसून हा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. जेजुरी मोरगाव रोडवर इंडियन सिम्लेक्स किर्लोस्कर कंपनी समोरील हॉटेल श्रीरामच्या जवळ हा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. या भीषण अपघातात आठ जणांचा जागीच मृत्यू तर पाच जण गंभीर जखमी. जेजुरी मोरगाव रोडवर किर्लोस्कर इंडियन सिम्लेक्स कंपनी समोरील श्रीराम हॉटेल समोर पिकअप टेम्पोमधील साहित्य उतरवण्याचे काम सुरू होते. त्यावेळी जेजुरीकडून इंदापूरकडे जाणाऱ्या कारने पिकअप टेम्पोला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये टेम्पोमधून साहित्य खाली उतरवणारे तसेच हॉटेल चालक आणि कारमधील असे आठ जण जागीच ठार झाल्याची माहिती समोर येत आहे. या अपघातामध्ये दोन मुले आणि एक महिला तसेच दोन पुरुष गंभीर जखमी झाले असून जखमी झालेल्या सगळ्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातामध्ये मृत झालेल्यांची ओळख अजून पटलेली नाही. स्थानिकांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार किर्लोस्कर इंडियन सिमलेस कंपनी समोरील श्रीराम हॉटेलमध्ये पिकअप टेम्पोमधील साहित्य उतरवण्याचे काम सुरू होते. त्यावेळी जेजुरीकडून मोरगावच्या दिशेला जाणाऱ्या कारने पिकअप टेम्पोला जोरदार धडक दिली असून हा अपघात झाला आहे. या अपघातामध्ये आठ जणांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. जेजुरीहून मोरगावच्या दिशेला जाणाऱ्या भरधाव स्विफ्ट कार चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटून उभ्या असलेल्या पिकअपला जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाल्याची माहिती स्थानिकांकडून मिळत आहे. या भीषण अपघातात आठ जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून जखमींना जवळील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.